नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे गावाकडची माहिती या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आज आपण अतिशय आनंदाची बातमी पाहणार आहोत की कापसाला मोठ्या प्रमाणात भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्या बांधवात आनंदाचा वातावरण तयार होत आहे. तर ही बातमी फक्त ज्या शेतकऱ्यांकडे शिल्लक कापूस आहे त्याच शेतकऱ्यांसाठी आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहतात आज सतरा दोन दोन हजार चोवीस रोजीचा सगळ्यात जास्त जो भाव मिळालेला आहे तर तो अकोट या बाजारपेठेत. या बाजारपेठेमध्ये आवक आहे पाच हजार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आणि जास्तीत जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे पासष्ट रुपये. तसेच मित्रांनो, देऊळगाव राजा येथे आवक एकतीसशे क्विंटलची आणि कमीत कमी दर सहा हजार चारशे आणि जास्तीचा दर जो आहे तर तो सात हजार पाचशेचा आहे. म्हणजे यावरून आपल्याला लक्षात येते की येत्या काही काळात आपल्याला चांगल्या प्रकारे हा भाव मिळू शकतो. तर ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. तर इतर शेतकऱ्यांना ही बातमी नक्की शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोचू द्या की त्या शेतकरी बांधवालासुद्धा चांगला भाव मिळाला पाहिजे.